सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये सुद्धा दहा गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सातवा बैलगाडी मालक? फायनलचा मानकरी. लढत चालू आहे भावा भावामध्ये. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? बारक्यानं मारली का मोठ्यानं मारली? रायफलनं मारली का सिकंदरनं मारली? निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
बघा ना मोरे सरकार, काय इतिहास आहे या महाराष्ट्राच्या मातीचा. सर, त्या बैलाची किंमत आहे एक एक कोट दहा लाख रुपये. त्या माणसानं बैल मागितला ऐंशी लाखाला दिला नाही, नव्वद लाखाला मागितला, एक कोट रुपयाला मागितला दिला नाही. बैल दावणीला ठेवडा, एवढी लोक त्या बैलावरती प्रेम करतात. असा हा खेळ आहे.
या झेंडा पंच सेमी फायनल लावू लावून घ्या.
सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल आहे. भावा भावात लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे. ज्या बैलाला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून संबोधलं जातं असा रायफल आणि राजा. सेमी फायनल सातचा निकाल. तास क्रमांक नऊ धावलेली गाडी घरणिकीकरांचा हिंद केसरी राजा अनिल माने घरणिकीकरांचा राजा आणि सचिन सेठ चव्हाण वाई सप्त हिंद केसरी रायफल ही गाडी फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक दहा वर धावलेली गाडी हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग सेठ किसनराव काळे गव्हाणवाडी यांचा नखऱ्या आणि पहिला सचिन सेठ चव्हाण वाई यांचा छोटा पॅकेज बडा धमाका सिकंदर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं त्यावरती.